पुन्हा एकदा बुद्धीच्या खेळामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर बघा, आज आपलं टार्गेट आहे की पेन न उचलता एकदम परफेक्ट circle या ठिकाणी काढायचे. तर त्यासाठी बघा, फर्स्ट विद्यार्थी सर्वेश कोल्हेवाड. चल बघा रे, जवळपास एटी पर्सेंट त्याचं circle कसं आले रे, गोल आले. व्हेरी गुड ट्राय Sarvesh.
Sarvesh eighty percent.
चला आता त्याच्यानंतर विराज. बघा, विराजचं जवळपास सिक्स्टी पर्सेंट circle आले, हो की नाही रे? चला, ते पत्थर वाटायला.
ए, माझं पण पर्सेंटेज.
चला त्याच्यानंतर आयुष. आयुषचं पण एटी पर्सेंट आले circle. चला आता त्याच्यानंतर रागिनी.
सगळ्यात जास्त कोणाचं आहे?
काय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शंभर टक्के करा. बघा, रागिणीचं सुद्धा ऐंशी एक्क्याऐंशी टक्के चालेल, जरा अंडाकृती काढले. चल त्याच्यानंतर आर्या राठोड. आर्याचं पण जवळपास eighty nine ninety percent circle एकदम बेस्ट काढलं आहे.
Ninety ninety
चला आता त्याच्यानंतर समीक्षा आराध्या. आराध्याने पण पंच्याऐंशी शहाऐंशी टक्के काढले.
seventy seventy seventy.
नाही बाबा, थोडंसं रॉंग झाले फक्त. चल रे समू.
सगळ्यात जास्त कोणाचं?
बघा, समीक्षाने पण नाईंटी पर्सेंटच्या आसपास करेक्ट circle काढले. तर बघा, याची विनर कोण आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.